मुख्यमंत्री Majhi Ladki Bahini योजनेवर मोठी खुशखबर. नोव्हेंबरचा थांबलेला हप्ता आता रिलीजला येणार आहे. बहिणींनो, नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल गेल्या काही दिवसापासून संभ्रम होता. निवडणुका आणि आचारसंहिता सुरू असल्यामुळे हप्ता पुढे ढकलला गेला होता. मात्र आता राज्य सरकारने आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्यासाठी निधीला अधिकृत मंजुरी दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जी आर जारी करण्यात आला आहे. एस सी, एस टी आणि सर्वसाधारण या तिन्ही प्रवर्गासाठी निधी मंजूर असून फक्त एस सी प्रवर्गासाठी दोनशे त्रेसष्ट कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता पुढील टप्पा म्हणजे हप्ता डी बी टी मार्फत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महिला व बालविकास विभाग लवकरच अधिकृत हप्ता तारीख जाहीर करणार आहे. म्हणून बहिणींनो, तुमच्या मोबाईलवर येणाऱ्या पुढील अपडेटकडे लक्ष ठेवा. ही माहिती सर्व बहिणींना उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुढचा अपडेट चुकवू नये म्हणून सबस्क्राईब करून ठेवा.